नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. भटकंती या सदरमध्ये आज श्रावण मास विशेष निमित्ताने एका शिवमंदिराची माहिती देत आहोत. Yavatmal इथून जवळ सातच किलोमीटर दूर असलेल्या चौसाळेश्वर महादेव संस्थानचं हे ठिकाण आहे. Yavatmal ची जशी ओळख आहे ती सर्व बाजूनी Yavatmal ला एक पर्वतरांगेने घेरलेला आहे. अत्यंत सुरम्य निसर्गरम्य असा परिसरामध्ये या शिवमंदिराचं अधिष्ठान आहे. श्रावण महिन्यामध्ये आणि शिवरात्रीच्या वेळेस आणि संपूर्ण वर्षभर वेळोवेळी या ठिकाणी अनुष्ठाने आणि वेगवेगळे कार्यक्रम आणि एक धार्मिक उपक्रम या ठिकाणी राबविले जात असतात. निसर्गरम्य परिसर आहे आणि जसं की आपल्याला माहीत आहे, श्रावण सोमवारामध्ये एक प्रामुख्याने एक पावसाळी वातावरण असते आणि निसर्गरम्य ठिकाणी असलेल्या एक महादेवाचं जे अधिष्ठान ज्या ठिकाणी असते हे बहुतांश ठिकाणी पर्वतमाळेमध्येच असते. तर त्यापैकीच एक Yavatmal येथील हा चौसाळेश्वर चं जे ठिकाण आहे हे अत्यंत निसर्गरम्य, अत्यंत मनमोहक असं ठिकाण आहे. आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. Yavatmal मधून शहरामधून अनेक वाहनांची सुविधा आहे. नागमोडी वळण रस्ते आणि त्याला हिरव्या गर्द अशा झाडींची ही दाटीवाटीने आपण जेव्हा जातो तर एक शुद्ध वातावरण आणि शुद्ध वातावरण, शुद्ध प्राणवायूचा अनुभव या ठिकाणी आपण अनुभवू शकता. या ठिकाणी आपल्याला हा फलक लावलेला दिसतो आणि या ठिकाणी दिशादर्शक देखील आहे. यापासून आपल्याला पुढे जावं लागते. या मार्गाने आपल्याला वर जाता येते. हा परिसर आपण पाहू शकता. मंदिराचा पुढील भाग आहे हा. अत्यंत सुरम्य असा परिसर, प्रशस्त असा परिसर आहे. आपली वाहने या ठिकाणी घेऊन आल्यास एक त्याला वाहने जपून ठेवण्याची देखील व्यवस्था आहे. श्री राजराजेश्वर पंचमुखी महादेव श्री चौसाळेश्वर देवस्थान चौसाळा असं या ठिकाणचं ओळख आहे आणि हे आहे या ठिकाणचं शिवलिंगाचं अधिष्ठान.
हे चौसाळेश्वर देवस्थान यवतमाळ यवतमाळवरून सहा ते सात किलोमीटरवर अंतरावर आहे. इथे चारी सोमवार आणि पूर्ण श्रावण महिना यात्रा राहते, लोक स्वयंपाक करतात आणि महाशिवरात्रीला कार्यक्रम असतो इथे. आणि वन्य परिसर देखावा आणि परत इथे एक सीताची नाणी म्हणून आहे, तुम्ही बघितली का नसेल तर. आणि रम्य परिसर, लोक डबा पार्टीला येतात आणि पूर्ण श्रावण महिना अशीच अशी गर्दी राहतो. आणि चौथ्या सोमवारी आमचा उत्सव राहतो, आमचा कार्यक्रम राहतो, दहीहंडी काला होतो. नाही, आता ह्या चौथ्या श्रावण सोमवारी ते एकच दिवसाचा कार्यक्रम असतो तो. आणि तिथे साबुदाण्याचं पाच क्विंटलचं हे राहतं आणि सर्व भाविक भक्तांना प्रसाद भेटतो. आणि आता ह्या श्रावण सोमवारी चौथ्या तेरा हजार ते पंधरा हजार लोकांचा कार्यक्रम असतो अन्नप्रसादाचा.
श्रावण महिन्यात या ठिकाणी भाविकांची खूप वर्दळ असते. अशा परिस्थितीमध्ये विविध वस्तूंची दुकाने, खाद्यपदार्थाची दुकाने या ठिकाणी असतात. याचा लोक भरपूर आनंद घेतात. खोल खोल दरीचा हा मंदिराच्या मागील भागामध्ये अत्यंत मनोरम असा हा भाग आहे. मंदिराच्या चारही बाजूला असलेला हा सुंदर असा नैसर्गिक परिसर श्रावण मासामध्ये तर अगदी हिरवळीनं दाटलेला हा परिसर असतो. हा पूर्णपणे नैसर्गिक ठिकाण आहे, तर या ठिकाणी वन्यजीवाचे देखील हजेरी असते. अशा परिस्थितीमध्ये आपल्या सुरक्षिततेचं आणि या परिसराला कोणतं नुकसान होणार नाही याची देखील दक्षता घेणे गरजेचे आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला शालेय एक ट्रिप म्हणा, पिकनिक म्हणा किंवा एक कौटुंबिक सहल म्हणा, हेही देखील या ठिकाणी आपल्याला करता येतं. या ठिकाणी सर्व व्यवस्था आहे. फक्त या ठिकाणी लक्षात घ्यायचं, वन्यजीवाचा परि हा परिसर आहे. या ठिकाणी येताना आपल्या स्वतःची काळजी घ्या, या परिसराला कोणतं नुकसान होणार नाही याची देखील दक्षता घ्या. एक वेळा अवश्य भेट द्यायला काहीच हरकत नाही. सध्या श्रावण महिना सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये या काळामध्ये या ठिकाणी भाविकांची फार मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी वर्दळ असते. याशिवाय या ठिकाणी वेगवेगळी दुकानं देखील असतात, नाश्त्याची आणि इतर देखील दुकाने असतात. त्यामुळं एक आध्यात्मिक ट्रिप तर होतेच, तर याशिवाय एक मनोरंजनात्मक आणि एक निसर्गरम्य अशा ठिकाणचा देखील आपल्याला आनंद या ठिकाणी घेता येईल. एक वेळा अवश्य भेट द्यायला काहीच हरकत नाही. नमस्कार.